आज मैदान कसं पार पडले?
नाही, आज खरंच या ठिकाणी आदर्श घ्यावा असं आदर्शवत मैदान संपन्न झालं. कारण बऱ्याच वेळा या ठिकाणी आपण पाहत असतो मैदानात विशेषतः निकालाबाबत. आज जर आपण अख्खं मैदान जर संपूर्ण बघितलं तर त्या मैदानात तुम्हाला निकाली पंच दिसणार नाही, परंतु एकाही निकालाबाबत या ठिकाणी बैलगाडी मालकांची तक्रार आली नाही. कारण मैदानाचं आयोजन आणि नियोजन याच्यावरती या ठिकाणी खरंच बैलगाडी मालकांचा विश्वास असतो. सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन झालं, त्यामुळं कुठल्याही या ठिकाणी घोटाळा झाला नाही आणि बोर्ड दाखवायला सुद्धा या ठिकाणी जागा शिल्लक राहिली नाही. असं सुंदर असं मैदान संपन्न झालं.
नाही, विशेष आभार मानतो बैलगाडी मालकांचं. आज म्हणजे एकही तक्रार आज मैदानात म्हणजे कुठल्या ऑब्जेक्शन घेऊन असा कुठलाही बैलगाडी मालक आला नाही, कुठलीही मैदान या ठिकाणी निकालाबाबत किरकिर केली नाही. एक दोन तीन निकाल अगदी आम्हाला वाटत होते टाकाटाकीतले सामन्यात होतात का काय होत आहेत ते, परंतु आता पंचच नसल्यामुळं फक्त आम्ही निकाल या ठिकाणी यूट्यूबवाल्यांना आपले ते लाईव्हवाल्यांना सांगत होतो की तेवढे तुम्ही निकाल फक्त जे घासाघाशीतले असतील ते फक्त चेक करून आम्हाला सांगा, अन्यथा आम्हाला निकाल वरनं कळतात, प्रत्येक मैदानात कळत असतात. फक्त पंच हा पंच असतो आणि पंचाने दिलेला निर्णय हा अंतिम निर्णय असतो. तो निर्णय बैलगाडी मालक सुद्धा या ठिकाणी मोठ्या मनानं मान्य करतो. आज सुद्धा या ठिकाणी मोठ्या मनानं बैलगाडी मालकांनी या मैदानासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या सर्व तमाम बैलगाडी मालकांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. उपस्थित राहा 23 तारखेला आम्ही येतोय, तुम्ही सुद्धा सर्वजण या आणि या मैदानाची शोभा वाढवा.
मी पण तुम्हा सर्वांचं धन्यवाद मानते का तर तुम्ही छान माझं मैदान पार पाडलं, कुठलीही तक्रार माझ्यापर्यंत येऊन दिली नाही. तुम्ही तुमच्या स्वतःचं मैदान म्हणून सगळी दखल घेतली. बैलगाडी मालकांनी पण त्यांच्या त्यांचं मैदान म्हणून कुठल्याही गोष्टीची किरकिर केली नाही. मी सर्वांचं धन्यवाद मानते, येऊन मैदानाची शोभा वाढवली. एवढं चांगलं नंदी माझ्या चिंचाळे नगरीत, नाथनगरीत एवढं टॉपचं नंदी येऊन गेलं, त्याबद्दल सर्वांचं आभार व्यक्त करते.
थोडक्यात सांगायचं झालं तर आयोजक फक्त आम्ही नावाला होतो, हे सगळं आयोजक समालोचकांच्याकडेच होतं, सगळं आयोजन त्या लोकांनी केले. आम्ही काही विचारलं तर सांगायचं त्यांना विचारा, आम्हाला काही माहित नाही. माझ्या एक दोन लोक आली, मी म्हटलं आम्हाला काही माहित नाही, फक्त आमचे फोटो पोस्टर लागले, आम्ही बाकीचं काही नाही. या लोकांनी घरच्यासारखं अगदी खास घरचं मैदान केल्यासारखं पार पडलं, काही विषय नाही, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार आहे.
फक्त जाता जाता एक मी सांगू इच्छितो, काय होतं माहिती आहे का, माणूस आहे माणूस बोलत असतो. एका या ठिकाणी ग्रुपवरती चर्चा चालल्यानंतर या ठिकाणी ताईंना रोखठोक बोलायची भूमिका आहे आणि त्या ठिकाणी ताई बोलत असतात. त्या वेळेला एकाचा रिप्लाय आला होता, तुम्ही एखाद्या मैदानाचं आयोजन करा, नियोजन करा आणि मग बोला. खरंच या ठिकाणी मला परत ते आठवलं गेलं, मी मगाशी सुद्धा माईकमध्ये सांगितलं, मैदानाचं आयोजन कसं असावं याचं या ठिकाणी जिवंत उदाहरण आज तुम्हाला पाहायला मिळालं आहे.
फायनल पूर्वी
आणि खरंच ताईने या ठिकाणी सुंदर असं आयोजन नियोजन केलं आणि त्यांना या ठिकाणी कृत्यातून या ठिकाणी खरंच करून दाखवलं आणि त्या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे.
धन्यवाद मित्रांनो, सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलंय बलवडी येथे आणि पारदर्शक मैदान पार पडेलच. आपण मैदानाची बाईट पण घेणारच आहोत उद्या आणि संपूर्ण फाटी वगैरे दाखवण्यात येईल त्यामध्ये. धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद. धन्यवाद.